Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरमध्ये अल्पवयीन मुलीला बॅड टच, माळीवाड्यातील ताकवाल्याचा विकृत प्रकार. नगर शहरातील माळीवाडा परिसरात घडलेल्या विकृत प्रकाराने शहर हादरून गेले आहे. एका शाळेच्या गेटवर ताक विकणाऱ्या वैभव बबन हुच्चे या नराधमाने चौथी पाचवी शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीला बॅड टच करत अश्लील वर्तन केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. ही संतापजनक घटना घडल्यानंतर पीडित मुलीच्या पालकांनी जबाबदारीने चौकशीसाठी ताकवाल्याला जाब विचारला असता त्याच विकृताने पालकाचीच गचंडी धरत दादागिरी करण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार समाजाच्या माथ्यावर कलंक ठरावा असा असून पालकांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिनांक 24 एप्रिल रोजी गुन्हा दाखल केला आहे. वैभव बबन हुच्चे, राहणार माळीवाडा, याच्या विरोधात सध्या पोलीस चौकशी सुरू आहे. शहरात शाळेच्या प्रवेशद्वारासमोरच असे विकृत प्रकार घडत असतील तर विद्यार्थिनींच्या सुरक्षेचं काय? पालक आणि स्थानिक नागरिकांनी जोरदार संताप व्यक्त केला असून संबंधित विकृतावर कठोरात कठोर कारवाई करून उदाहरण ठेवावे अशी मागणी केली जात आहे. प्रतिनिधी अजर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.